तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका गणेश जाधव. मित्रांनो, तुम्हाला आज मी एक अशी कथा सांगणार आहे जिच्यामध्ये कोणत्याही बिझनेसमॅन किंवा इंडस्ट्रीजवाल्याचं नाव नाहीये. ही कथा आहे एका संताची, जी फक्त एका संतांची कथा नसून यामध्ये संयम, कर्तव्य आणि आपले कार्य याच्यावर आधारित आहे. ही कथा आहे श्री स्वामी गगनगिरी महाराजांची. सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेल्या पाटण तालुक्यातील मंदुरे गावामध्ये या तेजस्वी बालकाचा जन्म झाला आणि याच बालकाला नाव दिलं श्रीपाद गणपत. श्रीपाद गणपत म्हणजे दुसरं कोणी नाही तर आपले परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज, ज्यांचा सध्या खोपोली गावामध्ये मठ आहे. मंदुरे गावात जन्माला आलेल्या या बाळाच्या चेहऱ्यावर नेहमी तेज आणि उत्तेजितता दिसत होती. प्रत्येक गावकरी त्यांना बघण्यासाठी त्यांच्या जवळ येत असे आणि त्यांना बघताच सर्वजण बोलत असे की हे मूल साधं नाही, यांच्या डोळ्यामध्ये असा तेज आहे जो देवांमध्ये दिसतो. त्यांची आई सारखी त्यांना मांडीवर घेत असत आणि त्यांच्या डोळ्यामध्ये तेज जे लपलेलं आहे ते कायम त्या बघत असत. पण नियतीने वेगळंच ठरवलं होतं. अवघे तीन वर्षे असताना त्यांच्या आई विठाबाई व महाराज पाच वर्षाचे असताना वडील गणपतराव यांचं निधन झालं. महाराज एकटे पडले आणि त्यांनी वयाच्या अवघ्या सहा वय घर सोडलं. जर दुसरा कोणी मुलगा असता तर आतापर्यंत खूप जास्त खचून गेला असता, पण तसं झालं नाही. कोणताही मुलगा या वयामध्ये खचला असता, पण श्रीपाद त्या वयामध्ये खचला नाही. त्याने ठरवलं की हे माझं जीवन मी साधनेला समर्पित करेन आणि माझा मार्ग हा वैराग्याचा असेल. शेवटी त्याने घर सोडलं. कधी डोंगरामध्ये तर कधी नदीच्या काठामध्ये तर कधी अशा अंधार पडलेल्या गुहेंमध्ये. असं करत करत त्याचा प्रवास थांबला. शेवटी तो हिमालयाच्या दिशेने गेला. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, अशी थंडी की जिथे पाणी पाण्याचा थेंब जरी खाली पडला तरी त्याचा बर्फ बनतो. अशा ठिकाणी एका गुहेत जाऊन त्यांनी तपश्चर्याला सुरुवात केली. दिवसानुदिवसा ध्यान, वर्षानुवर्ष तपस्या असं करून देखील त्यांनी आपलं मन ठाम बनवलं. एवढी घोर तपस्वी असून सुद्धा त्यांनी एक मात्र ठरवलं होतं की मला मिळालेलं ज्ञान मी एकट्यापुरतं ठेवणार नाही, तर याचा प्रसार मी सर्व लोकांमध्ये करेन. नंतर ते नाथ संप्रदायामध्ये सामील झाले आणि त्याच संप्रदायातून महाराजांनी भिक्षा घ्यायला सुरुवात केली. तर महाराज तपश्चर्या करत करत गगनगडावरती पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर महाराजांना गगनगिरी महाराज या नावाने ओळखू लागले आणि त्यांनी खोपोली आश्रमामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये येऊन भक्तांना आपल्या ज्ञानाचा प्रसार करण्यास सुरुवात केली. कित्येकांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसन सोडून दिले आणि आपले जीवन सार्थकी लावले. महाराजांनी आपलं अवतार कार्य संपवलं आणि अखेरी चार फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी खोपोली आश्रमामध्ये समाधी घेतली. लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. आजही त्या आश्रमामध्ये त्यांची मूर्ती पूजली जाते आणि त्यांचे जे विचार आहेत ते भक्तांपर्यंत पोहोचवले जातात. तर माझं एकच मत आहे की तुम्ही देखील या ठिकाणी नक्की जायला हवं. हा माझा एक छोटासा एक्सपिरियन्स होता आणि मी घेतलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं म्हणजेच जसं गगनगिरी महाराजांनी आपले उद्देश पूर्ण केलं तसंच मी तुम्हाला करत आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा.